नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षेसाठी इयत्ता अकरावीच्या भूगोलच्या पाठ्यपुस्तकातील अत्यंत महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, उत्तर अमेरिकेतील डॅश डॅश हा प्रमुख पर्वत आहे. योग्य पर्याय आहे एक, तर उत्तर अमेरिकेतील रॉकी हा प्रमुख पर्वत आहे. प्रश्न क्रमांक दोन, हिमालय पर्वत हा डॅश डॅश प्रकारचा पर्वत आहे. योग्य पर्याय आहे एक, तर हिमालय पर्वत हा वली प्रकारचा पर्वत आहे. प्रश्न क्रमांक तीन, तिबेट पठाराची निर्मिती डॅश डॅश प्रक्रियेमुळे झालेली आहे. योग्य पर्याय आहे तीन, तर तिबेट पठाराची निर्मिती अंतर्गत प्रक्रियेमुळे झालेली आहे. प्रश्न क्रमांक चार, आल्प्स पर्वतामधील डॅश डॅश हे सर्वोच्च शिखर आहे. योग्य पर्याय आहे तीन, तर आल्प्स पर्वतामधील माउंट ब्लॅक हे सर्वोच्च शिखर आहे. प्रश्न क्रमांक पाच, उरल पर्वताच्या पूर्वेकडे डॅश डॅश मैदान पसरलेले आहे. योग्य पर्याय आहे एक, तर उरल पर्वताच्या पूर्वेकडे सायबेरिया मैदान पसरलेले आहे. प्रश्न क्रमांक सहा, डॅश डॅश या भूहालचाली भूगर्भात खोलवर कार्य करतात. योग्य पर्याय आहे एक, तर अंतर्गत भूहालचाली या भूहालचाली भूगर्भात खोलवर कार्य करतात. प्रश्न क्रमांक सात, डॅश डॅश खडक जास्त खोलीचे नाहीत. योग्य पर्याय आहे तीन, तर गाळाचे खडक हे जास्त खोलीचे नाहीत. प्रश्न क्रमांक आठ, भूकंप मापक यंत्राला डॅश डॅश असे म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन, तर भूकंप मापक यंत्राला सिस्मोग्राफ असे म्हणतात. प्रश्न क्रमांक नऊ, ज्या अरुंद नळीतून शिलारस भूपृष्ठावर येतो त्यास ज्वालामुखीचे डॅश डॅश असे म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन, तर ज्या अरुंद नळीतून शिलारस भूपृष्ठावर येतो त्यास ज्वालामुखीचे विवर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दहा, फुजियामा आणि स्ट्रॉम्बोली यांना डॅश डॅश ज्वालामुखीची उत्तम उदाहरणे म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन, तर फुजियामा आणि स्ट्रॉम्बोली यांना जागृत ज्वालामुखीची उत्तम उदाहरणे म्हणतात. प्रश्न क्रमांक अकरा, समान तापमान असणाऱ्या ठिकाणांना जोडणाऱ्या रेषांना काय म्हणतात?
योग्य पर्याय आहे दोन. तर समान तापमान असणाऱ्या ठिकाणांना जोडणाऱ्या रेषांना समताप रेषा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बारा. डॅश डॅश प्रदेशात सौरशक्ती सर्वात जास्त प्रमाणात मिळते. योग्य पर्याय आहे तीन. तर विषुववृत्तीय प्रदेशात सौरशक्ती सर्वात जास्त प्रमाणात मिळते. प्रश्न क्रमांक तेरा. सर्वसाधारणपणे समुद्रसपाटीवर हवेचा दाब डॅश डॅश मिलीबार असतो. योग्य पर्याय आहे तीन. तर सर्वसाधारणपणे समुद्रसपाटीवर हवेचा दाब एक हजार तेरा पॉईंट दोन मिलीबार असतो. प्रश्न क्रमांक चौदा. हवेतील बाष्पाचे जलबिंदूत रूपांतर होण्याच्या क्रियेला डॅश डॅश असे म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन. तर हवेतील बाष्पाचे जलबिंदूत रूपांतर होण्याच्या क्रियेला सांद्रीभवन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पंधरा. गोमुखाजवळ गंगा नदी डॅश डॅश या नावाने ओळखली जाते. योग्य पर्याय आहे तीन. तर गोमुखाजवळ गंगा नदी ही भागीरथी या नावाने ओळखली जाते. प्रश्न क्रमांक सोळा. भाक्रा नांगल हा बहुउद्देशीय प्रकल्प डॅश डॅश या नदीवर आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर भाक्रा नांगल हा बहुउद्देशीय प्रकल्प सतलज या नदीवर आहे. प्रश्न क्रमांक तेरा स सतरा. इजिप्त देश डॅश डॅश नदीची देणगी म्हणून ओळखला जातो. योग्य पर्याय आहे दोन. तर इजिप्त देश हा नाईल नदीची देणगी म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक अठरा. डॅश डॅश नदीत जगातील सर्वाधिक पाणीसाठा आहे. योग्य पर्याय आहे एक. तर ॲमेझॉन नदीत जगातील सर्वाधिक पाणीसाठा आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस. जागतिक सागरी क्षेत्राचा डॅश डॅश टक्के भाग सागरी मैदानांनी व्यापलेला आहे. योग्य पर्याय आहे एक. तर जागतिक सागरी क्षेत्राचा सहासष्ट टक्के भाग हा सागरी मैदानांनी व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक वीस. डॅश डॅश ही जगातील सर्वात खोल सागरी गर्त आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर मरियाना ही जगातील सर्वात खोल सागरी गर्त आहे. प्रश्न क्रमांक एकवीस. आर्थिकदृष्ट्या डॅश डॅश प्रकारची वने अधिक महत्त्वाची आहेत.
योग्य पर्याय आहे तीन. तर आर्थिकदृष्ट्या मोसमी प्रकारची वने अधिक महत्त्वाची आहेत. प्रश्न क्रमांक बावीस. डॅश डॅश या जीवसंहतीमध्ये तृणभक्षी प्राणी मोठ्या प्रमाणात आढळतात. योग्य पर्याय आहे एक. तर सॅव्हाना या जीवसंहतीमध्ये तृणभक्षी प्राणी मोठ्या प्रमाणात आढळतात. प्रश्न क्रमांक तेवीस. झांझिबार बेटे डॅश डॅश या महासागरात आहेत. योग्य पर्याय आहे दोन. तर झांझिबार बेटे ही हिंदी महासागरात आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस. अँटिलेज द्वीपसमूह डॅश डॅश समुद्रात आहे. योग्य पर्याय आहे दोन. तर अँटिलेज द्वीपसमूह हा कॅरेबियन समुद्रात आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस. संयुक्त राष्ट्रसंघाच्या अहवालानुसार दोन हजार पाचमध्ये जागतिक क्षेत्राच्या डॅश डॅश टक्के क्षेत्रावर वने होती. योग्य पर्याय आहे एक. तर संयुक्त राष्ट्रसंघाच्या अहवालानुसार दोन हजार पाचमध्ये जागतिक क्षेत्राच्या तीस पॉईंट नऊ टक्के क्षेत्रावर वने होती. प्रश्न क्रमांक सव्वीस. डॅश डॅश खंडाचा जास्तीत जास्त भाग वनाखाली आहे. योग्य पर्याय आहे एक. तर युरोप खंडाचा जास्तीत जास्त भाग वनाखाली आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस. डॅश डॅश वने घनदाट असतात. योग्य पर्याय आहे तीन. तर सेल्वाज वनेही घनदाट असतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. डॅश डॅश जीवसंहतीतील प्राण्यांच्या त्वचेचा रंग फिकट असतो. योग्य पर्याय आहे तीन. तर वाळवंटी जीवसंहतीतील प्राण्यांच्या त्वचेचा रंग फिकट असतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस. फेल्ड हा प्रदेश डॅश डॅश या प्रकारच्या जीवसंहतीचा भाग आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर फेल्ड हा प्रदेश गवताळ या प्रकारच्या जीवसंहतीचा भाग आहे. प्रश्न क्रमांक तीस. डॅश डॅश या जीवसंहतीमध्ये सरपटणारे प्राणी जवळजवळ नाहीत. योग्य पर्याय आहे एक. तर टुंड्रा या जीवसंहतीमध्ये सरपटणारे प्राणी जवळजवळ नाहीत. प्रश्न क्रमांक एकतीस. पोम्पोई हे शहर डॅश डॅशच्या खाली गाडले गेले.
योग्य पर्याय आहे दोन. तर पोम्पेई हे शहर ज्वालामुखीतून येणाऱ्या राखेच्या प्रवाहाच्या खाली गाढले गेले. प्रश्न क्रमांक बत्तीस. डॅश डॅशच्या नैसर्गिक आपत्तीचा अंदाज करणे व पूर्वसूचना देणे शक्य होत नाही. योग्य पर्याय आहे तीन. तर भूस्खलन या नैसर्गिक आपत्तीचा अंदाज करणे व पूर्वसूचना देणे शक्य होत नाही. प्रश्न क्रमांक तेहतीस. युरोप खंडातील सर्वात उंच शिखर कोणते? योग्य पर्याय आहे एक. तर युरोप खंडातील माउंट एल्बुर्ज हे सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक चौतीस. युरोपातील कोणत्या प्रदेशात वर्षभर पर्जन्यवृष्टी होते? योग्य पर्याय आहे चार. तर पश्चिम युरोपमध्ये वर्षभर पर्जन्यवृष्टी होते. प्रश्न क्रमांक पस्तीस. कोणता कालवा बाल्टिक समुद्र व उत्तर समुद्रास जोडतो? योग्य पर्याय आहे तीन. तर कील कालवा हा बाल्टिक समुद्र व उत्तर समुद्रास जोडतो. प्रश्न क्रमांक छत्तीस. युरोपातील ब्लॅक फॉरेस्ट पर्वत डॅश डॅशच्या प्रकारचा आहे. योग्य पर्याय आहे चार. तर युरोपातील ब्लॅक फॉरेस्ट पर्वत हा ठोकळ्यांचा पर्वत आहे या प्रकारचा आहे. प्रश्न क्रमांक सदतीस. डॉगर बँक कशासाठी प्रसिद्ध आहे? योग्य पर्याय आहे एक. तर डॉगर बँक ही मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक अडतीस. व्होल्गा नदी डॅश डॅश या समुद्रास मिळते. योग्य पर्याय आहे दोन. तर व्होल्गा नदी ही कास्पियन या समुद्रास मिळते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. डॅश डॅश या देशातून आर्क्टिक वृत्त गेले आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर रशिया या देशातून आर्क्टिक वृत्त गेले आहे. प्रश्न क्रमांक चाळीस. युरोप व आशिया खंड डॅश डॅश या पर्वताद्वारे विभागले जातात. योग्य पर्याय आहे एक. तर युरोप व आशिया खंड उराल पर्वत या पर्वताद्वारे विभागले जातात. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस. युरोप खंडातील सर्वात लांब नदी कोणती? योग्य पर्याय आहे दोन. तर व्होल्गा ही युरोप खंडातील सर्वात लांब नदी आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस. युरोप खंडाच्या दक्षिणेकडे कोणता समुद्र आहे? योग्य पर्याय आहे चार. तर युरोप खंडाच्या दक्षिणेकडे भूमध्य समुद्र आहे.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, स्पुटनिक हा कृत्रिम उपग्रह कोणत्या देशाने अवकाशात पाठविला? योग्य पर्याय आहे तीन. तर स्पुटनिक हा कृत्रिम उपग्रह रशिया या देशाने अवकाशात पाठविला. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, फॉन, चिनूक, बोरा, लू इत्यादी कोणत्या वाऱ्याच्या प्रकाराची उदाहरणे आहेत? योग्य पर्याय आहे एक. तर फॉन, चिनूक, बोरा व लू ही स्थानिक वारे या प्रकाराची उदाहरणे आहेत. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, पृथ्वीवरील पृष्ठभागाच्या एकूण क्षेत्रफळापैकी सुमारे डॅश डॅश टक्के भाग आशिया खंडाने व्यापलेला आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर पृथ्वीवरील पृष्ठभागाच्या एकूण क्षेत्रफळापैकी सुमारे तेहतीस टक्के भाग आशिया खंडाने व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, जगाचे छप्पर असे कोणत्या पठारास म्हटले जाते? योग्य पर्याय आहे चार. तर जगाचे छप्पर असे तिबेटच्या पठारास म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, आशियातील खालीलपैकी कोणती नदी अरबी समुद्रास मिळते? योग्य पर्याय आहे चार. तर आशियातील सिंधू नदी ही अरबी समुद्रास मिळते. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, चीनमधील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती? योग्य पर्याय आहे दोन. तर यांगत्से ही चीनमधील सर्वात जास्त लांबीची नदी होय. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, आशिया खंडाच्या ईशान्य भागात कामचाटका हे एक डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे चार. तर आशिया खंडाच्या ईशान्य भागात कामचाटका हे एक द्वीपकल्प आहे. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, कोणत्या खंडात जगातील सर्वात जास्त लोकसंख्या आढळते? योग्य पर्याय आहे एक. तर आशिया खंडात जगातील सर्वात जास्त लोकसंख्या आढळते. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.